आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
काही काही तर डोक्याचा वापरच करत नाही, काहीच वापर करत नाही. एक जणाचं लॉकडाऊन मध्ये लग्न झालं, लॉकडाऊन मध्ये लग्न. बरं आता मुली सहसा भेटत नाही घोरपडे महाराज, मुली भेटत, मुलींची संख्या झाली कमी आणि मुलांची संख्या झाली जास्त. एका एका गावामध्ये 35-35 40-40 वर्षाचे लय नवरदेव महाराज. आम्ही जरी कार्यक्रमाला गेलो ना, लोक आम्हाला म्हणतात, ताई बघा ना आमच्या पोराला एका ठिकाणी तुम्ही लय फिरता, आता आम्ही तेच करतो का? हां, इतकं परिस्थिती गंभीर झाली का? कारण आम्ही त्या काळामध्ये स्त्री भ्रूण हत्या केली. पाठीमागच्या काळामध्ये आम्ही स्त्री भ्रूण हत्या केली आणि आता मुलींची संख्या कमी पडली. स्त्री म्हणजे सामान्य शक्ती नाहीये, स्त्री म्हणजे सामान्य ताकद नाहीये. स्त्री म्हणजे काय? ती जगदंबा आहे, ती महाकाली आहे, ती सरस्वती आहे, ती महालक्ष्मी, ती भवानी आहे आणि संपूर्ण जगाची ती जगज्जननी आहे, ती कमी नाहीये. म्हणून स्त्रीचा आदर केला पाहिजे. नारी की निंदा मत कर यारो, नारी रतन की खान, जिस नारी से पैदा हुए भीष्म शुक हनुमान. स्त्री आपल्याला कळाली पाहिजे. ज्याला स्त्री कळाली तो महान झाला, ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो माझ्या राजमाता जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो माझ्या राजमाता जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली ते माझ्या मुक्ताईचे ज्ञानदेव झाले, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो माझ्या राधेचा श्याम झाला, आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो माझ्या सीतेचा राम झाला. स्त्री कळाली पाहिजे, स्त्री समजली पाहिजे. मग तेव्हा आपण स्त्री भ्रूण हत्या केली आणि त्याची परिस्थिती आता निर्माण झाली. आता मुलींची संख्या कमी पडली. अक्षरशः मुलींना घरामध्ये पैसे द्यावे लागतात, 2-2 3-3 लाख रुपये देऊन मुली लग्न करून आणल्या जातात. तसं याचं लॉकडाऊन मध्ये लग्न झालं आणि हे निघालं सासरवाडीला. आईला म्हणे, आई तिथं गेल्यानंतर तिथल्या लोकांशी कसं बोलू? आता तिथं गेल्यानंतर तिथल्या लोकांशी कसं बोलायचं हेही ज्याला माहिती नाही, असंही हुशार. आईने सांगितलं, अरे वेडा, जायचं म्हणायचं रामराम श्यामश्याम, कस काय चाललं, पाऊस पाणी बरं आहे का, पिकं वगैरे कसे आहे, तुमचं लग्न वगैरे झालेलं आहे का, किती मुलं बाळ आहे, शहाण्यासारखी विचारपूस करायची. जावई बापू एसटीत बसले, गोकत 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 सासरवाडीला आले, उतरले, लांबून सासऱ्यांना बघितलं, लांबून म्हणे राम राम मामा, राम राम, कस काय चाललं, बरं चाललं, पाऊस पाणी बरं आहे का, बरं आहे, पिकं वगैरे कसे आहे, चांगले, मामा तुमचं लग्न वगैरे काही झालेलं आहे का? कुणाला? सासऱ्याला. सासऱ्याला तर चक्करच आले. सासरा म्हटला, जर माझं लग्न झालं नसतं बाकीचा विचार तुम्ही घरी गेल्यावर करा. महाराज कुठं काय बोलावं हेही काही ना कळत नाही. मग कसं वागावं, कसं बोलावं, कसं उठावं, कसं बसावं, परमार्थ कधी करावा, प्रपंच कधी करावा, माणसाला व्यवहाराचं ज्ञान असावं, त्याला जगामध्ये किंमत आहे. पण ह्या तीनही गोष्टी ज्याच्याकडे होत्या असा सद्ग्रस्त तुकोबारायांना भेटला. तुकोबारायांनी त्याला साधा प्रश्न केला, बाबा भगवान परमात्म्याने तुला 3.5 हाताचा नरदेह, सुंदर नरदेह दिला, या देहाला आल्याच्या नंतर तू ईश्वराची भक्ती कधी केलीस का? भगवान परमात्म्याला कधी शरण गेलास का? त्याने सांगितलं, तुकोबाराय भक्ती आणि मी आमची सांगड नाहीये. भक्ती म्हणजे काय मला माहिती नाही, भक्ती म्हणजे काय मी जाणत नाही, मला बाकीचं काही माहिती नाही. दान नाही, धर्म नाही, देशाची सेवा नाही, समाजाची सेवा नाही, गोरगरिबांची सेवा नाही, कुणाला मदत नाही. महाराज मला भक्ती म्हणजे काय ती माहिती नाही. तुकोबारायांना राग आला. अरे जर तुला भक्ती म्हणजे काय मनुष्य देहाला आल्याच्या नंतर माहिती नसेल तर तुझा जन्माला येऊन उपयोग, तू माणूस जन्माला नाही, तू दगड जन्माला आलाय.
भक्ती विन पशु कशासी वाढला, भक्ती विन पशु कशासी वाढला, सटविने नेला कैसा नाही, सटविने नेला कैसा नाही,
भक्तिविना पशु कशासी वाढला, सटविना कैसा नेला नाही. नाथबाबा कधी न रागवणारे, शांतीचे सागर, शांती ब्रह्म, शांतीनिष्ठ नाथबाबा. नाथ बाबा सुद्धा त्या ठिकाणी रागवतात आणि तेही म्हणतात भक्तिविना पशु कशासी वाढला, सटविना कैसा नेला नाही. मग तुम्ही म्हणाल ताई आतापर्यंत ह्या ठिकाणी जेवढे कीर्तनकार आले त्या सगळ्या कीर्तनकारांनी सांगितलं की ईश्वराची भक्ती करा, भगवंताची भक्ती करा, भगवंताला आवडते, देवाची भक्ती करा, देवाला आवडते. पण ताई आम्हाला हा प्रश्न आहे की कशा प्रकारे भक्ती केल्याच्या नंतर ती भगवान परमात्म्याला आवडेल, कशा प्रकारे भक्ती केल्याच्या नंतर आम्ही देवाच्या जवळ जाऊन पोहोचू, हाच प्रश्न नारद भक्ती सूत्रामध्ये नारद महर्षींना पडला. नारद महर्षींनी काय केलं, अनेक संस्कृत प्राचार्यांची मतं पाहिली, त्यामध्ये पहिलं मत मांडलं की प्रेमाने भगवान परमात्म्याची कथा गाणं म्हणजे भगवंताची भक्ती असं काहींचं मत आहे. प्रेमाने भगवंताची पूजा करणं म्हणजे भगवंताची भक्ती. भगवान परमात्म्याबद्दल अनुराग निर्माण होणं म्हणजे भगवंताची भक्ती. आणि शेवटी नारद महर्षी सांगतात काय, नारदस्तु तदर्पिताखिलाचार तातद्विस्मरणे परम व्याकुलता इति भक्ती. आपले सर्व कर्म त्या परमतत्वाच्या चरणविंदावरती समर्पित करून सर्व ठिकाणी त्या भगवान परमात्म्याच्या स्वरूपाची जाणीव ठेवून रात्रंदिवस भगवंताचं नामस्मरण करणं इति नाम भक्ती, त्याला म्हणतात भक्ती. ताई याला भक्ती म्हणतात हे आम्हाला कळालं, पण ही भक्ती देवाला आवडते कशावरून? काही उदाहरण, काही दाखला? हो, आपल्याकडे उदाहरण आहे. काय उदाहरण? जशी भक्त प्रल्हादाने भक्ती केली, पित्यानं सांगितलं होतं माझ्या राज्यात नारायणाचं नाव घेतलेलं मला चालणार नाही, माझ्या राज्यात नारायणाचं नाव घेतलेलं मला चालणार नाही. अशा पित्याच्या पोटी येणारा मुलगा भक्त प्रल्हाद त्याच नारायणाचं नाव घेत होता. हिरण्यकशिपूला आवडलं नाही. हिरण्यकशिपूने सांगितलं प्रल्हादा अजिबात नारायणाचं नाव घ्यायचं नाही. प्रल्हाद ऐकायला तयार नाही. प्रल्हादा नारायणाचं नाव घेऊ नकोस. प्रल्हाद ऐकायला तयार नाही. तुम्ही म्हणाल ताई किती मोठा प्रश्न आहे, इथं साधं माळकऱ्याच्या पोटी माळकरीच पोरग जन्माला याची गॅरंटी नाही, माळकऱ्याच्या पोटी माळकरीच पोरग जन्माला याची गॅरंटी नाही, राक्षसाच्या पोटी भक्त पोरग जन्माला आलं कसं? कारण काय? राक्षसाच्या पोटी भक्त पोरग जन्माला आलं कसं? आई कयाधूचे गर्भावरती केलेले संस्कार. म्हणून महिला मंडळ पोरग पोटामध्ये असताना गर्भावरती केलेले संस्कार फार महत्वाचे असतात, ते करावं. राजमाता जिजाऊन छत्रपती शिवाजी महाराजांवरती गर्भामध्ये असतानापासून संस्कार केले. राजमाता जिजाऊच्या उदरामध्ये राजे छत्रपती होते. राजमाता जिजाऊला त्या ठिकाणी डोहाळे व्हायचे. काय डोहाळे व्हायचे? राजमाता जिजाऊला डोहाळे व्हायचे. घोड्यावर बसावं, रपेट करावी, हातामध्ये तलवार घ्यावी, शत्रूचा निपात करावा आणि निजामांपासून स्वराज्य आपल्या ताब्यात घ्यावं. राजमाता जिजाऊला डोहाळे व्हायचे. आमच्याही राजमाता जिजाऊला डोहाळे होतात, पण असे का? आमच्या राजमाता जिजाऊला डोळे होतात माती खाण्याचे. काही काही वावरात गेल्या का ढेकळाही खायला कमी करत नाही. आमच्या राजमाता जिजाऊला डोळे होतात मिसरी लावण्याचे. हा महाराज, आम्हाला असे डोळे झाल्यानंतर आमचे पोरं कसे जन्माला येतात? आमचे पोरं इतके विचित्र. शाळेमध्ये शिक्षकानं मुलांना विचारलं, सांगा मुलांनो 90 + 90 किती? एक पोरग पटकन उभा राहिलं, ते म्हटले सर 90 + 90 म्हणजे अख्खी क्वार्टर.
सर म्हणे याचा सत्कार करा, याला एखादा पुरस्कार देऊन टाका. विचित्र झालीत महाराज पोरं, कधी केव्हा कुठं काय करतील. शाळेमध्ये शिक्षकानं मुलांना प्रश्न केला, मुलांना सांगा जगातला सगळ्यात हुशार प्राणी कोणता? एक पोरग पटकन उभं राहिला, आगाऊ होतं ते, पटकन उभं राहिला. ते म्हटले सर मी सांगू का? म्हटले सांग ना बाळा. जगातला सगळ्यात हुशार प्राणी म्हणजे हरिण. सर म्हटले कस काय? म्हटले सर या हरणानं त्या काळात भगवान श्रीरामचंद्र प्रभूला फसवलं आणि या काळात सलमान खानला फसवलं. जगातला सगळ्यात हुशार प्राणी कोणता? हरिण. विचित्र झालीत पोरं का? टीव्ही मुळे, कम्प्युटर असेल मुळे. तर बघा, प्रल्हाद ऐकायला तयार नाही. हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला मारण्याचा प्रयत्न केला, उंच कडावरून खाली ढकलून दिला, उकळत्या तेलाच्या कढईत टाकलं, माजलेल्या हत्तीच्या पायाखाली तुडवलं, अन्नामध्ये विष घालून दिलं. पण आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, देव तारी त्याला, जाको राखे साईया मार सके न कोय, बालन बाका हो सके सब जग बैरी होय. ज्याला संपूर्ण जग जरी मारायला निघालं, ज्याला संपूर्ण जग जरी मारायला निघालं, पण परमात्मा तारायला निघाला ना, त्याचा केसही वाकडा होऊ शकत नाही. आणि ज्याला संपूर्ण जग वाचवायला निघालं आणि परमात्मा मारायला निघाला ना, त्याचा केसही वाचू शकत नाही. प्रल्हादाला मारण्यासाठी एवढे प्रयोग केले, उंच कडावरून खाली ढकलून दिलं, भगवंताने अलगद गादी
प्रल्हादाचे पिता करीतो जतनी, प्रल्हादाचे पिता करीतो जतनी, प्रल्हादाचे पिता करीतो जतनी, प्रल्हादाचे पिता करीतो जतनी.
प्रल्हादाशी पिता करीतो जाचणे. हिरण्यकश्यपू प्रल्हादाला त्रास द्यायला लागला. उंच कड्यावरून खाली ढकलून दिलं. भगवंताने अलगद गादीसारखं झेललं. उकळत्या तेलाच्या कढईत टाकलं, तेल अगदी थंड पाण्यासारखं शीतल झालं. माजलेल्या हत्तीच्या पायाखाली तुडवलं, हत्ती अगदी शांतपणे उभा राहिला. अन्नामध्ये विष घालून दिलं, पण प्रल्हादावर काही परिणाम झाला नाही. मग नाविलाज झाला आणि शेवटी हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला विचारलं, बाबा रात्रंदिवस त्या नारायणाचं नाव घेतोस दादा, स्वतः पित्याच ऐकत नाही, पित्याला घाबरत नाही, सांग ना प्रल्हादा तुझा नारायण कुठे आहे? प्रल्हादाने सांगितलं, बाबा मला असं विचारा, माझा नारायण कुठे नाहीये का? विठ्ठल जरी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, येरू म्हणे काष्टी पाषाणी सकळ आहे वनमाळी जेथे ते ते.
देव नटला नाना परी, हरणी उरला चराचरी, हरणी उरला चराचरी, हरणी उरला चराचरी. देव नटला नाना परी, हरणी उरला चराचरी, हरणी उरला चराचरी, हरणी उरला चराचरी.
काय प्रमाण दिलं तुम्ही मला काहीच ऐकायला नाही आलं. हा बरोबर. तर बघा काय इथं इतकं गडबड होते ना, काही ऐकायला येत नाही. तर बघा अशा पद्धतीने प्रल्हादाने सांगितलं, बाबा मला असं विचारा माझा नारायण कुठे आहे? सगळीकडे माझा नारायण आहे. म्हटलं या खांबामध्ये आहे का? हो बाबा खांबामध्ये सुद्धा माझा आहे. खांबावरील हात मारिली दुर्जने, स्तंभी नारायणे प्रकटला. प्रल्हादा कारणे स्तंभी अवतार केला, विदारुणे दैत्य प्रेम पाना पाजिला, विदारुणे दैत्य प्रेम पाना पाजिला. प्रल्हादा कारणे स्तंभी अवतार केला, स्तंभी अवतार केला. विदारुणी दैत्य, विदारुणी दैत्य प्रेम पाना पाजिला. प्रल्हादासाठी भगवान परमात्म्याने खांबामधून आम्हासाठी अवतार, मत्स्य कुर्मादी सुकर, 10 अवतारांमधला एक अवतार नरसिंह अवतार प्रल्हादासाठी प्रकट झाला. हिरण्यकश्यपूला मारलं, भक्त प्रल्हादाचा उद्धार केला. का? भक्त प्रल्हादाची भक्ती भगवान परमात्म्यापर्यंत पोहोचली. भक्त प्रल्हादाची भक्ती देवाला आवडली. तुकोबाराई सांगतात, असा अंतकरणामध्ये भक्तीचा जिव्हाळा, भक्तीचा ओलावा जर असेल तर प्रल्हाद जसा भाग्यवान ठरला तसा मी सुद्धा त्याला दैवाचा पुतळा, भाग्याचा पुतळा म्हणेल. अभंगाच्या पहिल्या
जाणे भक्तीचा जिव्हाळा, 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 जाणे भक्तीचा जिव्हाळा. तोची दैवाचा, तोची दैवाचा, तोची दैवाचा पुतळा, तोची दैवाचा, तोची दैवाचा, तोची दैवाचा पुतळा, अनेक नवे माझ्या मना, अनेक नवे माझ्या मना.
तोची दैवाचा, तोची दैवाचा, तोची दैवाचा पुतळा, तोची दैवाचा, तोची दैवाचा, तोची दैवाचा पुतळा,
तुकोबाराय सांगतात अशा प्रकारे केलेली भक्ती भगवान परमात्म्याला आवडते आणि त्याला भाग्याचा पुतळा म्हटलं जातं. तुकोबाराय भगवान परमात्म्याला भाव आवडतो, भगवान परमात्म्याला प्रेम आवडतं. भाव का भुका हूँ मैं, भाव ही बस सार है, भाव से भजले मुझे भव से बेडा पार है. परमात्म्याला भाव प्रेम आवडतं तुकोबाराय. पण याच्या उलट जगामध्ये अशी अनेक माणसं आहेत कशी, भरपूर विद्वान आहे, भरपूर अभ्यास आहे, गळ्यामध्ये माळाच्या माळा आहे, कपाळाला इथून तिथून गंध आहे, संपूर्ण ज्ञानेश्वरी पाठ आहे, गीता पाठ आहे, भागवत पाठ आहे, रामायण पाठ आहे, सगळं काही पाठ आहे, उलट पाठ आहे, सुलट पाठ आहे, सगळं काही आहे, पण अंतकरणामध्ये भक्तीचा जिव्हाळा नाही.
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा.
आपल्याला भरपूर ज्ञान आहे, पण त्या ज्ञानाचा जर का आपल्याला अहंकार आहे, गर्व आहे, आपण भरपूर विद्वत्ता मिळवली, पण ती विद्वत्ता जर का आपण त्या विद्वत्तेला समजूनच घेतलं नाही, त्या विद्वत्तेला जर आपण समजूनच घेतलं नाही तर त्या ज्ञानाचा काही फायदा नाही. पोपटपंची ज्ञान जर आपण कमवलं माई बापांनो, तर ते पोपटपंची ज्ञान आपल्या जीवनामध्ये फजिती केल्याशिवाय राहत नाही. तू म्हणाल कसं काय?
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.